Jamner शहरातील गणेशवाडी भागातील तरुणांनी श्रीराम जन्मोत्सव समिती स्थापन करून श्रीरामाच्या भव्य प्रतिमेची मिरवणूक काढण्याची परंपरा गेल्या तीन वर्षापासून सुरू केली आहे. यंदासुद्धा या समितीकडून मिरवणूक काढली गेली. मिरवणूक काढण्यापूर्वी गेल्या चार दिवसापासून Jamner शहरात मिरवणुकीचे वातावरण निर्माण झाले. सर्वच चौकात भगवे ध्वज, श्रीरामांच्या बॅनर्सचे आणि त्यांना शुभेच्छा देणाऱ्यांचे मोठे फलक लावण्यात आले. भव्य स्वागत कमानी उभारण्यात आली. आज रविवारी श्रीराम जन्मोत्सव सोहळा असल्याने Jamner शहरातील सर्वच श्रीरामांच्या मंदिरात मोठ्या भक्तिभावाने श्रीरामांच्या प्रतिमेचे पूजन करून ठिकठिकाणी कीर्तन, भजन आणि आरती सोहळे झाले. सायंकाळी Jamner शहरातील गणेशवाडी भागातील शनी मंदिरापासून मिरवणुकीला सुरुवात झाली. मिरवणुकीची सुरुवात होण्यापूर्वी गणेशवाडी भागात स्थानिक नगरसेवक, राजकीय कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते यांनी श्रीरामाच्या भव्य मूर्तीची पूजन केली आणि श्रीरामाची आरती गायली. यावेळी या भागातील महिला, पुरुष, भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सायंकाळी या भव्य मूर्तीची मिरवणूक सुरुवात झाली. गणेशवाडीपासून निघालेली ही मिरवणूक आठवडे बाजार भागात आली. त्यानंतर पहूर रस्त्यावरील पेट्रोल पंपासमोर ही मिरवणूक आल्यानंतर नगरपालिकेकडे राजमाता जिजाऊ चौकात मिरवणूक आल्यानंतर कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केला. या मिरवणुकीत गणेशवाडीतील नव्हे तर संपूर्ण Jamner शहरातील युवक, सामाजिक कार्यकर्ते आणि रामभक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आजचा हा दिवस श्रीरामाच्या जय जयकाराचा दिवस होता. ठिकठिकाणी स्वागत कमानी उभारण्यात आल्यामुळे Jamner शहराचे स्वरूप भगवे झाले होते. पोलिसांचा बंदोबस्त देखील मोठा होता.
जय श्रीरामाच्या गजरात तरुण मिरवणुकीपुढे तल्लीन होऊन नाचताना दिसत होते. प्रभू श्रीराम हे समस्त हिंदूंचे आराध्य दैवत आहे. प्रभू श्रीरामांचा आदर्श सर्वांनी घ्यावा असे हे व्यक्तिमत्व असल्यामुळे या प्रभू श्रीरामांच्या मूर्तीपुढे सर्वच नतमस्तक होतात. श्रीरामनवमी केव्हा येते याची सर्वजण उत्सुकतेने वाट बघत असतात. Jamner शहरातील श्री पांडुरंग गोविंद महाराज संस्थानकडून श्रीराम जन्मोत्सव उत्साहात साजरा केला जातो. आजपासून जन्मोत्सव सोहळ्याला सुरुवात झाली आहे. नगारखान्यात आता अकरा एप्रिलपर्यंत रोज कीर्तन, भजन आणि सोंग आदी कार्यक्रम होणार आहेत. अकरा एप्रिलला श्रीरामाचा रथोत्सव सोहळा पार पडणार आहे. उन्हाची तीव्रता लक्षात घेऊन यंदा संस्थांतर्फे दुपारी चार वाजेला श्रीरामाच्या रथोत्सवाची मिरवणूक काढण्यात येणार आहे असे जाहीर केले गेले आहे. जलसंपदा मंत्री गिरीश भाऊ महाजन यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्ते जोमाने मिरवणुकीची तयारी करीत आहेत. जय श्रीराम.